वेल्फे कंपनीचे प्रमुख आम्ही संकपाळ सर, अशोक पाटील साहेब आणि विशेष करून ज्या व्यक्तीनं आम्हाला इथंपासून आणलं, आम्ही शेतकरी कुटुंबातले, आमची मिसेस ही कधी मुंबईला सुद्धा आली नाही, परंतु दुबईला आली विमानातनं, ही तिला सुद्धा पटना. संकपाळ सर, मी माझा पासपोर्ट पाच वर्षापूर्वी केलता. माझ्या कंपनी मार्फत मला इटलीला जायचा योग आला, तरी पण मला त्या काही कारणानं जाता आलं नाही. आणि हिचा पासपोर्ट मात्र सहा महिन्यातच काढलं आली ही माझ्या बरोबर. हिचं नशीब बघा, हिला माहीत सुद्धा नाही की आपण दुबईला विमानानं जाणार आहे. संकपाळ सर यांच्याबद्दल एकच बोलणार आहे मी की आपल्या घरात जसे आई प्रमुख असते, आई वडील प्रमुख असतात, सगळी घरातली फॅमिली जेवल्यानंतर शेवटी आई जेवते, शिल्लक राहिलं तर. तसं संकपाळ सर एवढं आपल्याला घेऊन आल्यात, सगळीजण आपण जेवल्यानंतर बारकावे निरीक्षण करा, संकपाळ सर शेवटी जेवत. मी संकपाळ लय काय बोलत नाही. संकपाळ सर एक इंग्लिशमध्ये म्हणाय, King Midas and his golden touch. Sankpal sir आणि त्यांचे product is Sankpal sir is King Midas and his golden touch.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.